नमस्कार, sri swami samrth, जय जय स्वामी समर्थ. सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे आपल्या स्वामीमय यूट्यूब चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज स्वामी तुम्हाला सांगत आहे की बाळा, हरल्यावर पुन्हा जिद्दीने लढायला प्रेरणा देतात ते माझे स्वामी. मन अशांत असताना मायेने डोक्यावरून हात फिरवतात ते माझे स्वामी. संकटसमयी भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असे म्हणतात ते माझे स्वामी. स्वामी, तुम्ही माझ्या मागे आहात, तुम्ही माझ्या समोर आहात, तुम्ही माझ्या चहूबाजूने माझे रक्षण करत माझ्या जीवनाचा संकटापासून, माझ्या वाईट लोकांपासून एक मोठा आधार आहात. स्वामी, तुम्ही दिलेला प्रत्येक शब्द माझ्या जीवनात एका अमृताचं कार्य करत आहे. माझ्या जीवनामध्ये माझ्या मनाला लागलेला अहंकाराचा, मत्सरचा आणि इतरांबद्दल मनामध्ये निर्माण झालेली द्वेषभावना धुवून काढणारा तो एक औषधरूपी द्रव माझ्या शरीरात पसरला आहे. तुमचे नामस्मरण माझ्या जीवनात असे चमत्कारिक बदल घडवत आहेत जे मी तुमच्यापुढे शब्दामध्ये वर्णन करू शकत नाही. स्वामी, तुमच्या चरणी एकच प्रार्थना, तुम्ही सदैव माझ्या सोबत आहातच आणि सोबत राहणारच. हा माझा शब्द आणि माझ्या शब्दावरती असणारा माझा विश्वास तुम्ही कधीही ढलू देऊ नका. माझ्या डोक्यावर तुम्ही जो आशीर्वादाचा हात ठेवला आहात तो कधीही काढू नका. माझ्या अशांत असलेल्या मनाला, काहूर माजलेल्या मनाला शांत करण्याचं माळ आणि मायेची पांघरून घालणाऱ्या तुमचा तो मायेचा आधार माझ्यापासून कधीही दूर करू नका. तुम्ही सदैव माझ्या पाठीशी राहा. माझ्याकडून झाली चूक स्वीकार करून घ्या. स्वामी, तुम्ही माझ्यासोबत आहात. माझ्याकडून चूक झाली, मला तुमचा विसर पडला, मी तुमचं नामस्मरण विसरून या मोहमायेमध्ये गुंतलो आहो, परंतु माझ्या जीवनामध्ये उद्धार करण्याचं कार्य तुम्हीच करत आहात. तुमचाही स्वामींवर असाच विश्वास असेल तर स्वामी, तुम्ही मला सदैव मार्गदर्शन करत राहा, सदैव मला मार्ग दाखवत राहा. मी तुमच्या मार्गावरती चालण्यासाठी आणि तुमचे नामस्मरण सतत माझ्या मुखामध्ये राहावी ही प्रार्थना तुमच्यापुढे करणार आहे. ती प्रार्थना तुम्ही स्वीकार करा आणि माझ्या मुखामध्ये नामस्मरण, तुमची होणारी सेवा ही अखंड माझ्याकडून चालत राहावी हा मला वर द्या. स्वामी म्हणतात की सकारात्मकतेत खूप ताकद आहे. ही सकारात्मकता तुमच्यामध्ये दृढपणे रुजवून ठेवा आणि दृढ संकल्प करा. आत्मविश्वास या गोष्टी आपल्याकडे असतील तर कुठलीही दैवी शक्ती आपल्याला सहकार्य करते.
आणि तुमचा विश्वासच आहे तर देवसुद्धा तुमच्यासाठी एक वेगळं विश्वसुद्धा निर्माण करतो. जे तुम्हाला हवंय तेच घडत असतं. आपल्याला अपेक्षित असतं ती व्यक्ती, ते आयुष्य, ते क्षण तुम्हाला पाहायला भेटतात. आपल्याच विचारांचे पडसाद आपल्या जीवनावर उमटत असतात आणि परतून कैक पटीने पुन्हा आपल्याला तेच माघारी येतात. म्हणून समर्थ महाराजांनी म्हटले आहे, मनात वाचिरे पूर्वसंचित केले ते म्हणजे चांगले विचार, चांगल्या भावनांना जोड ही नेहमी चांगल्याचीच मिळते. फक्त आपला विश्वास आणि सकारात्मकता दृढ असावी. तुम्ही चांगल्यामध्ये गुंतलात तर तुमच्यासोबत सुद्धा चांगलंच वातावरण तयार असेल. तुम्ही भक्तिभावात गुंतून आहात, स्वामींच्या वातावरणामध्ये तुम्ही सतत स्वामी नामस्मरणात गुंतून आहात, तर स्वामी तुम्हाला एकटे का पाडतील? बाळांनो, विश्वास ठेवला आहे तो असाच द्या. तुमचे विचार देवाप्रती नेहमी सत्य आणि सकारात्मक ठेवा. देव तुमचे विकास, तुमचे कार्य कित्येक पटीने जास्त करेल, ज्याची तुम्ही अपेक्षा सुद्धा केली नाही. आता घाबरू नका, मोठा श्वास घ्या, कारण येणारी कित्येक दिवस तुम्हाला स्वामी सेवेमध्ये घालायचे आहे. हे तुमचे पुण्य समजा की तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांचे नामस्मरण करण्याची एक वेळ मिळाली किंवा स्वामी सेवेमध्ये तुम्ही आलात, म्हणजेच तुमच्या जीवनाचा उद्धार याच क्षणापासून झालेला आहे. ज्यांनी स्वामींचरणी आपले मस्तक लीन केले त्यांच्यावरती स्वामी आईने नक्कीच कृपा आशीर्वादाचा हात ठेवला आहे. तुमच्या जीवनातील सर्व संकटाचा नाश त्याच क्षणापासून नक्की ठरलेला आहे. जीवनात जे काही करायचं आहे ते देवाच्या चरणाशी अर्पण करून करत राहा. मिळणाऱ्या फळाची अपेक्षा करणं हे तुमच्या हातात नाही. फक्त कर्म करत राहा. तुम्ही चांगले करताय तर देवसुद्धा तुमच्यासोबत कधीही वाईट घडू देणार नाही. कधी कधी मनुष्य म्हणतो, मी कोणाचे वाईट केले नाही, मी कोणाला त्रास दिला नाही किंवा कोणाबद्दल मी कुठल्या वाईट गोष्टीमध्ये गुंतलो नाही, तरीसुद्धा देवाने मला आयुष्यामध्ये इतके वाईट क्षण का दिले किंवा माझ्याच नशिबी इतके आजारपण, इतका त्रास, इतकी गरिबी का असावी? तेव्हा समजून जा, कारण पूर्वसंचित हा सुद्धा भाग आहे. जरी तुम्ही आत्ता चांगले कर्म करत आहात, परंतु तुमच्या मागच्या जन्माचे जे काही कर्म आहेत त्याचे फळ तुम्हाला या जन्मामध्ये भोगावेच लागते. त्यामुळे जरी जीवनात वाईट प्रसंग आले तर स्वतःला कधीही दोषी मानू नका किंवा इतरांना सुद्धा दोष देऊ नका, कारण आपल्या जीवनामध्ये जे चांगले घडत आहे किंवा जे वाईट घडत आहे त्याला नेहमी आपलं पूर्वसंचित जबाबदार असते. म्हणूनच पूर्वसंचिताचे भोग संपण्यापूर्वीच पुढील आयुष्यासाठी चांगली आणि सुकर्माची, शुभकर्माची शिदोरी तुम्हाला बांधायची आहे आणि ती शिदोरी तुम्हाला बांधायची आहे फक्त मध्ये असणारा आत्मविश्वास जो तुम्हाला तुमच्या मनामध्ये इतरांना करून राहा. जरी तुम्हाला इतरांना मदत करता आली नाही तरी सुद्धा हरकत नाही. फक्त तुमच्यामुळे कोणाच्या डोळ्यात पाणी येणार नाही. तुमच्यामुळे कोणीतरी तळतळाट देईल या गोष्टीपासून दूर राहा. बाकी सर्व देव चांगलंच करेल, कारण ते देव करणार आहे ते तुमच्या कल्याणाचेच असेल. देव कधीही त्यांच्या भक्तांना, त्यांच्या मुलांना संकटे देत नाही किंवा संकटामध्ये कर्मच तसे असतील तर तुमच्या कर्माच्या पुढे कोणाचेही चालत नाही. भगवान श्रीराम त्यांचा सुद्धा राज्याभिषेक असताना त्या पूर्ण आयुष्य बदलून वन आपण तर सर्व मनुष्य तिच्या पुढे का व्हावं लागणार? चांगल्याने वागत राहा. देव नेहमी तुमच्या कर्माचा हिशोब ठेवतो. शिदोरी बांधली जाते. कर्म हे कधी